तर नमस्कार मंडळी, आज आम्ही चाललेलो आहोत माहूरगड येथे श्री दत्त भगवान यांचे दर्शन घ्यायला. तर वाटेत हा हवे तुम्हाला दिसतोय आणि लगेच आम्ही माहूरगडला पोहोचणार आहोत. आणि हवेवर आम्ही आता थांबलेलो आहोत आणि हवेवर थांबून आता नाश्ता पाणी इथे करत आहे. म्हणजे सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि काही आमच्या सोबत लहान लहान मुलं आहेत घरचेच, ते पण म्हणतात की आम्हाला भूक लागली, आम्ही इथं नाश्ता करतो. नाश्ता करून आम्ही लगेच आता थोड्या वेळात इथून निघणार आहोत. हे कॅन्टीन मध्ये सर्व भजे आणि ब्रेड पकोडा नाश्तासाठी घेतलेले आहेत आणि लगेच आम्ही आता इथून प्रस्थान होणार आहोत, कडे प्रस्थान होणार आहोत. हा हवे दिसतोय, हवेला आता डोंगर दरीतून आम्ही चाललेले आहोत. हा बोर्ड पाहताय, श्री क्षेत्र माहूरगड नवघर इथं आपले हार्दिक स्वागत. जिथं चाललेला आमचे ड्रायव्हर आम्हाला घेऊन म्हणजे आता आम्हाला रेणुका माता यांच्या दर्शनासाठी नेत आहेत आणि पाहू लगेच पुढचा व्हिडिओ. आणि रस्त्याने पाहताय तुम्ही तुरळक अशी गर्दी आहे, काही पायी चाललेले आहेत डोंगरावर. श्री रेणुका माता मंदिर, आमची गाडी पण तेवढ्याच स्पीडने चाललेली आहेत आणि आम्ही टेकडीवरून आता ज्या चढावरून आम्ही चाललेलो आहेत त्या हवेहून पालखी चाललेली आहेत, लोक भजन करीत चाललेले आहे. आणि हे वरतून मी सीन घेतलेला आहे, माहूरगड पूर्ण दिसतोय समोर. लगेच आता माहूरगड येथील जे महाकालीचं मंदिर आहे त्या टेकडीवर ते तुम्हाला दिसतंय. त्या हवेत आम्ही आलेलो आहे हवेनं. हे बाजूला फोर व्हीलर टू व्हीलर थांबलेलं. आता आलो आम्ही मेन चौकात, म्हणजे रेणुका मातेच्या रेणुका मातेच्या पायथ्याशी. आणि पाहताय दुकान सज्ज आहे. दुकानात वेगवेगळ्या प्रकारचे मिठाई आणि वेगवेगळे आम्ही एक एक पायरी एक एक पायरीने चढणार आहोत. हे आमचे जे येत आहेत ते आमच्या घरचे मंडळी सर्व. आता रेणुका मातेच्या मंदिरात आम्ही जाणार आहोत आणि घरचे म्हणत आहे की लहान पोरं मागे राहील, त्यांचा हात धरा जाईल अशी त्यांना काळजी वाटते, पण तरी सोबत आम्ही सर्वांना नेत आहोत. ते वरून आम्ही सीन घेतलेला आहे. तुम्हाला डोंगर दिसतंय. म्हणजे सकाळचे मला वाटते साडे दहा वाजलेले आहेत आणि साडे दहा वाजले आहेत आणि आता लगेच आम्ही मंदिरात प्रवेश करणार आहोत. लाईन मध्ये जाऊन उभं राहणार आहोत. ही रेणुका मातेच्या मंदिरात रेणुका मातेचं दर्शन घेण्यासाठी घेण्यासाठी भक्त मंडळी इथं लाईनीमध्ये उभे आहेत. आम्ही पण लाईनीत लागणार. लकीली म्हणजे आमचा भाग्य समजा अथवा आमचा योग समजावा, मला रेणुका मातेची आरती जी होते सकाळची ती आम्हाला भेटली आणि आरतीत आम्ही पण सहभागी झालो. हे पहा शंखनाद घंटानाद वाजतंय. हे रेणुका मातेचं मंदिर मग बाहेर जे स्क्रीन होती आवरून घेतलेलं, कारण की आता आणि आतमध्ये आतमध्ये जाण्यास परवानगी आहे, परंतु आतमधील फोटो वगैरे घेण्यास मनाई आहे. आणि बाजूलाच तिचं अन्नदानाचा कार्यक्रम सुरू होता. रेणुका मातेच्या पायथ्याशी जे एक पाऊलवाट आहे त्या वाटेने आम्ही परत आमच्या जिथं आमची फोर व्हीलर थांबलेली आहे तिथं आम्ही चाललेलो आहेत. हा पाहता रस्ता तुम्ही. लगेच आम्ही तिथं म्हणजे अर्धपोटी असं जेवलो, म्हणजे भात आणि वरण होते, दुसरं काही नव्हतं. एवढे जेवण आम्ही परत चाललो. परत पण आम्ही सोबत आमचा टिफिन आणलेला आहे, कारण की आम्ही असं ठरवलं आहे की जेव्हा आम्ही तर भगवानांचे दर्शन घेऊ घ्यायला जाऊ तिथेच आम्ही जेवणार असं आम्ही ठरवलं होतं. रस्त्याने आमची गाडी लागलेली आहे ती दत्त भगवानांच्या मंदिराकडे.
जाणार आहोत माहूर तीर्थक्षेत्र माहूरगड.
आता लगेच आम्ही तिथं पोहोचलो. पोहोचल्यानंतर पाहता तिथं दुकान, पण तिथं एवढी गर्दी नव्हती, तुरळक गर्दी होती. कारण की जेव्हा सण वगैरे असतात, त्योहार असतात, त्यावेळेस गर्दी असते. आता हे मेन प्रवेशद्वार, इथं श्री दत्त भगवान यांचं मंदिर आहे, तिथं त्यांची समाधी आहे. पण आतमध्ये मोबाईलमधून फोटो घेण्यास मनाई होती, म्हणून आम्ही काय आतमधले फोटो घेतले नाही आणि ते आम्ही फोटो आणि घेतल्यानंतर लगेच दर्शनाला येऊन आम्ही जेवलो. पण घरचे म्हणत होता सोबत भरपूर भाज्या आहेत, भाजी वगैरे घेतलेल्या आहेत, पण तुम्ही काही घेऊ नका. पण तरी मी एक शेवभाजी पार्सल घेतली आणि तिथून घेऊन सरळ एक चणचणीत अशी शेवभाजी होती आणि मस्त घेऊन ते आम्ही तिथं जेवलो आणि परत आम्ही आता घरच्या वाटेनं लागलेलो आहोत. तिथून निघाल्यानंतर डिग्रस मार्गे आलो आम्ही, काळी मार्गे आलो आणि लगेच आम्ही पोहरादेवीला पोहोचलो. पोहरादेवीला येऊन तिथं नगारा भवन पाहायचं होतं, पण आतमध्ये जाण्यास आज मनाई होती. पण तरी आम्ही रिक्वेस्ट करून आतमध्ये जाण्यास परवानगी मागितली आणि नंतर सर मेन गेट ओपन करून सर्वांना आतमध्ये सोडले आणि तिथं पण सर्व संत सेवालाल महाराज यांचा पुतळा पाहिला आणि नगारा भगवानचं आत्मा बाहेरील जेवढे सीन होतं ते आम्ही सर्व मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये शूटिंग केली आणि परत आम्ही घराच्या मार्गी लागलो. व्हिडिओ पाहण्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.